नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वार्षिक आमसभेत गाजला घरकुलाचा मुद्दा, अनुपस्थित अधिकाऱ्यावर होणार शिस्तभंगाची कारवाई. आमदार मनोहर चंद्रिकापुरे ॲक्शन मोडमध्ये, अनेकांना दिली तंबी, काम करायचे नसेल तर घरी जाऊन बसा. कृषी विभागातील ट्रॅक्टर सबसिडीवरून आमसभेत भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जुंपला वाद. सडक अर्जुनी पंचायत समितीच्या वतीने वार्षिक आमसभेचे आयोजन स्थानिक तेजस्विनी लॉन येथे दिनांक पाच फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. दरम्यान आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या अध्यक्षतेखाली सभेला सुरुवात झाली. त्यापूर्वी प्रतिमेच्या स्वरूपात असलेल्या महामानवाच्या तेलचित्रांचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले, तर उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. दरम्यान जिल्हा परिषद उपाध्यक्ष यशवंत गणवीर, सुधाताई रहांगडाले, कविताताई रंगारी, भूमेश्वरजी पटले, संगीताताई खोब्रागडे, सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी शैलेंद्रजी कापगते, उपसभापती रुखीरामजी वाडे, वर्षाताई शहारे, शिवाजी गहाणे सह अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी महसूल विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, महावितरण विभाग, पशुधन विकास विभाग, पाणी पुरवठा विभाग, पाटबंधारे विभाग, बालविकास प्रकल्प विभाग, शिक्षण विभाग, पंचायत विभागसह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर अनेक विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित नव्हते. आमसभेचे आयोजन तालुक्यातील जनतेच्या विविध समस्याचे निराकरण करण्यासाठी केले जाते. मात्र अधिकारीच उपस्थित राहत नसतील तर सामान्य जनतेच्या समस्याचे निराकरण कसे होणार? त्यामुळे अशा बेशिस्त अनुपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई केली जाणार असे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी मंचावरून बोलताना सांगितले आहे. तर घरकुलचा मुद्दा देखील आमसभेत चांगलाच गाजला. अधिकारी व कर्मचारी यांना आवश्यकता ज्यांना आवश्यकता नाही अशा लोकांना घरकुलाचा लाभ देतात. काही ठिकाणी तर घरकुलाच्या नावाखाली दुकानगाडे बांधले जातात, तर जनावरे बांधण्यासाठी घरकुलचा वापर होतो. काही लोक काम न करता घरकुल योजनेचे बिल काढतात. तर अनेक उदाहरण तालुक्यात असल्याचे खोडसिवनी येथील सरपंच गंगाधर परशुरामकर, हर्षमोदी सरपंच सौंदड, खजरी येथील उमराव मांढरे यांनी सभेदरम्यान आमदारांच्या निदर्शनास विविध मुद्दे आणून दिले.
घरकुलीच्या नावावर चाळ बांधल्या जाते. वास्तविकता त्यांचं घर अतिशय मोडकं आणि पडकं आहे, परंतु ते लोक दोन रुपये अर्थार्जनासाठी चाळ बांध बांधकाम करतात आणि घरकुल बांधत नाही आणि आमचे कर्मचारी लोक त्यांचे पेमेंट काढून देतात. असे जर सडक अर्जुनी तालुक्याचा तुम्ही अभ्यास केला तर भरपूर लोक आहेत की ते चाळ बांधतात आणि पैसे काढतात आणि आमचे कर्मचारी लोक त्यांना सहकार्य करतात.
मी जागा ही अर्धी माझी झोपडी आहे, मी नमुना अटी इथलं दिला, पण घर मी पंचायत समिती तिथं बांधला.
करता येत नाही तो. तो एक बसून तो नमुना आठ परत चेक करायला लागला.
नाही करता येत नाही. पण ज्यांनी केलं, ज्यांनी पैसे काढले, ते घराचा सर्वे करतात, जागा बघतात.
तो तोच विषय होता ना, तोच विषय होता.
मग तेच म्हणतो ना, मग त्याला सस्पेंड करा,
आता अनेक घरकुल अशी आहेत,
त्याच्यावर डिपार्टमेंटल इन्क्वायरी लावा.
नाही साहेब, अनेक घरकुल अशी आहेत की जे तयार झाले नाही, पैसे काढले गेले.
मेरे गांव के अंदर में उन्नीस सौ ओबीसीओ की लिस्ट है जिसको हमने प्राधान्य क्रम सेट किए। ग्राम सभा में वो यादी को दो दो बार मंजूरी मिली है। ग्राम सभा के ऊपर में मैं भी नहीं हूँ, देश के प्रधानमंत्री भी ग्राम सभा के ऊपर में नहीं, सर्वोच्च ग्राम सभा है। उसके बाद कुछ मोजके लोग सिर्फ यादी पूर्ण नहीं होना चाहिए या इसमें कुछ अपन विघ्न डाल सकता है, ऐसे लोग पंचायत समिति को पत्र देते हैं और उस पत्र पे हम पे कार्रवाई होने का या जवाब देने का नोटिस आता है। तो इन्होंने खुद ने सर्वे करना चाहिए अगर हमने यादी भेज रहे हैं और दो दो बार, और ग्राम सभा में उपस्थिति संख्या कितनी है? अठारह सौ उपस्थिति संख्या है, छह सौ उपस्थिति संख्या है। तो इसके ऊपर में प्रश्न है, सरपंच लोगों पे चौकसी हो रही है कि तुमने प्राधान्य क्रम में गड़बड़ की। कोई सरपंच प्राधान्य क्रम में कैसे गड़बड़ कर सकता है, मेरे को ये बताओ आप, क्योंकि प्राधान्य क्रम ठहराने का अधिकार ग्राम सभा को है, आपको और हमको नहीं है। तो आप लोग बार बार सभी सरपंचों को, मेरे जैसे सरपंचों को, बाकी सरपंचों को नोटिस भेजते हो कि तुम।
त्यावर आमदार महोदय यांनी संबंधित विभागाचे अधिकारी वाय पी फुले यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे काही उत्तर नव्हते. तर बी डी ओ यांनी तशी तक्रार करा, आम्ही कारवाई करू असे बोलले असता उमराव मांढरे यांनी आपल्या विभागाकडे तशी रीतसर तक्रार मी केली असल्याचे सांगितले तरी देखील आपल्या विभागामार्फत अद्याप कुठलीही कारवाई करण्यात आली नाही असे बोलले. यावर तत्काळ कारवाई करण्याचे आदेश आमदार महोदयांनी दिले. तर घरकुल बांधकामकरिता लागणारी रेती उपलब्ध करून देण्यासाठी मागणी करण्यात आली. यावर तालुक्यात जवळपास तेरा वाळूघाट लिलाव करण्याकरिता जिल्हाधिकारी गोंदिया यांच्याकडे फाईल पाठवण्यात आली असल्याची माहिती तालुका तहसीलदार निलेश काळे यांनी दिली. कृषी विभागातील ट्रॅक्टर सबसिडीवरून आमसभेत भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद जुंपला होता. कृषी विभागात वाटप करण्यात आलेल्या सबसिडीबाबत चर्चा करण्यात आली. यावर लॉटरी सिस्टम काम करीत असल्याने योग्य व्यक्तीलाच लाभ मिळते असे पंचायत समितीमध्ये असलेले कृषी विभागामार्फत सांगण्यात आले. यावर पंचायत समिती सदस्य शिवाजी गहाणे यांनी मुद्दा उचलून घेत काही मोजक्या आणि धनवान लोकांना या योजनेचा लाभ मिळते असा आरोप केला. दरम्यान उपस्थित गंगाधर जी परशुरामकर यांनी आपण भाजप पक्ष जॉईन कराल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळेल असे बोलले असता भाजप पक्षाचे पदाधिकारी कविता रंगारे, भूमेश्वरजी पटले यांनी तसे अजिबात बोलायचं नाही असे बोलत तू तू मैमे भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारीमध्ये जुपल्यासारखे चित्र निर्माण झाले होते. आमदार महोदयांनी मध्यस्थी करीत प्रकरण शांत केले. तो प्रकरण जिल्ह्यातून आहे, त्यामुळे या तालुक्याच्या आमसभेत सदर मुद्दा मांडू नका असे आमदार महोदय दरम्यान बोलले.
नाही, घरकुलाचा मुद्दा गाजण्याचं एकमेव कारण असं आहे की घरकुलं मंजूर झाल्यानंतर ते घरकुलाचे कामच झालं नाही अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आजच्या आमसभेमध्ये आल्या. त्या संदर्भामध्ये त्यांची सखोल चौकशी करण्यात येईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती निश्चितच कारवाई करण्यात येणार आहे. आता अनेक असे दुसरे घरकुल आहेत, वेगवेगळ्या योजनेतून घरकुल आजकाल आपल्याला मंजूर होत असतात. आपल्याकडे सहसा पंतप्रधान घरकुल योजना आहे आणि नंतर रमाई घरकुल योजना, सबरी घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण विमुक्त जाती भटक्या जमाती घरकुल योजना आणि आत्ता एक नव्याने मोदी घरकुल योजना अशी पंतप्रधान नावाने घरकुल योजना ओ बी सीकरता सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे घरकुलाचा प्रश्न तेवढा आता काही गंभीर राहिला नाही. फक्त एवढंच आहे, जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे कागदपत्र जर बरोबर असले, त्यांच्या नावाने जर फुकट असला तर कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये त्या घरकुलाचा लाभ त्या लाभार्थ्याला मिळू शकतो.
काय सांगणार सर, आज अनेक अधिकारी या ठिकाणी अनुपस्थित होते, त्यांच्यावर कारवाई होणार का?
अनेक अधिकारी अनुपस्थित होते, त्यांच्या वरिष्ठांना त्यांची नावं कळवण्यात येतील आणि शक्य असेल तर राज्य सरकारच्या जेवढे त्या त्या विभागाचे सचिव असतील त्यांनासुद्धा मी स्वतः पत्र लिहिणार आहे. मुख्यमंत्री आणि संबंधित खात्याचे मंत्री यांनासुद्धा अशा प्रकारची बाब मी त्यांना सांगणार आहे की वरिष्ठ अधिकारी जर आमसभेला उपस्थित राहत नसतील तर कनिष्ठ अधिकाऱ्यांवरती त्यांचा दबाव राहत नाही आणि मग कनिष्ठ अधिकारी ग्रामसभेला किंवा ग्राम स्तरावरती कामं करत असताना एक चुका करत असतात आणि त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना राहिलंच पाहिजे आणि हे अपेक्षितच आहे. परंतु काही अधिकारी न आल्यामुळे आम्ही त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निश्चितच प्रयोजन केलेलं आहे आणि तसा प्रस्ताव आम्ही राज्य सरकारला पाठवणार सुद्धा आहोत.